हे आहे Thokhshahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे. श्रीमती अंकिता राजेंद्र पटेल यांनी श्री साईबाबांच्या चरणी सातशे ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम असलेला सुवर्ण मुकुट अर्पण. श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भाविकांची अढाळ श्रद्धा आहे. भाविक भक्तिभावाने साईबाबांच्या चरणी मनोभावे दान अर्पण करत असतात. आज अमेरिका येथील साईभक्त श्रीमती अंकिता राजेंद्र पटेल यांनी श्री साईबाबांच्या चरणी सातशे ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम असलेला सुवर्ण मुकुट अर्पण केला. हा मुकुट श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. सदर मुकुटाची किंमत सुमारे एक कोटी एक लाख अडतीस हजार शंभर रुपये आहे. याप्रसंगी श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांनी दानशूर साईभक्त श्रीमती अंकिता राजेंद्र पटेल यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले. Thokhshahinews24साठी विशेष प्रतिनिधी किशोर पाटणी, शिर्डी.